आज आपण शेळ्या भाताचा उत्तप्पा बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी भात, एक वाटी रवा, एक वाटी दही. आता आपण हे मिक्स करू मिक्सरला चवीपुरतं. आपली पेस्ट तयार झाली. तुम्हाला घट्ट वाटते तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता. त्याच्यामध्ये सोडा टाकू शकता किंवा इनो टाकू शकता.
मध्ये
हे बघा झालं आपलं. आता आपण उत्तप्पा तेल टाकू आपण.
करायची.
चला आपण टाकून घेऊ. पसरवायची गरज नाही आहे त्याला, तसंच हे करू द्यायचं. झालं का बघू आपला उत्तप्पा झाला. आता आपण पलटून घेऊ त्याला. चला काढून घेऊ आपण आता. असे सगळे उत्तप्पे मी बनवून घेते. हे बघा आपले उत्तप्पे सगळे झाले. हे बघा, हे बघा खूप मऊ आणि हे मस्त आंबट आले. आवड तुम्ही शेजवान चटणी बरोबर किंवा केचप बरोबर किंवा लोणच्या बरोबर बी खाऊ शकता. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.